नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. वैद्यकीय प्रवेशासाठी स्वतंत्र परीक्षा घेण्याची मागणी करणाऱ्या राज्यांच्या याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. आपल्या पक्षाच्या खासदाराच्या निलंबनावरून तृणमूल काँग्रेस सदस्यांचा राज्यसभेत सभात्याग. ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी प्रकरणी माजी हवाई दल प्रमुख SP त्यागी यांची सीबीआयकडून आजही चौकशी. उत्तराखंडमध्ये राष्ट्रपती राजवटीबाबतच्या उच्च न्यायालयाच्या आदेशाला आव्हान देणाऱ्या केंद्र सरकारच्या याचिकेवरची सुनावणी सर्वोच्च न्यायालयानं पुढे ढकलली. दाभोलकर आणि पानसरे हत्या प्रकरणाच्या तपासावरून मुंबई उच्च न्यायालयानं तपास संस्थांना फटकारलं. सरकारची कामगिरी जनतेपर्यंत पोहोचवण्याचं पंतप्रधानांचं भाजपा खासदारांना आवाहन. आणि रिओ ऑलिम्पिकसाठी क्रिकेटपटू सचिन तेंडुलकरही सदिच्छादूत. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. वैद्यकीय तसंच दंतवैद्यकीय अभ्यासक्रमांसाठी स्वतंत्र प्रवेश परीक्षा घ्यायची मागणी करणाऱ्या महाराष्ट्रासह काही राज्य सरकारं आणि खासगी वैद्यकीय महाविद्यालयांच्या याचिकांवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. नीट अर्थात राष्ट्रीय पात्रता परीक्षा आयोजित करणाऱ्या मेडिकल काउन्सिलच्या कार्यपद्धतीची माहिती घेण्यासाठी सर्वोच्च न्यायालयानं माजी सरन्यायाधीश RM Lodha यांच्या अध्यक्षतेखाली 3 सदस्यीय समितीची स्थापना केली आहे. नीट या वैद्यकीय सामायिक प्रवेश परीक्षेच्या काल झालेल्या पहिल्या टप्प्याला सुमारे 6 लाख विद्यार्थी बसले होते. दुसऱ्या टप्प्यातली परीक्षा 24 जुलै रोजी होणार आहे. पोलीस दलाच्या आधुनिकीकरणाबाबत केंद्रीय मंत्रिमंडळापुढे मांडण्यासाठीचा मसुदा तयार असल्याचं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी आज लोकसभेत एका पुरवणी प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं. पोलीस ठाण्यात चांगल्या सुविधांसाठी केंद्राची मदत तसंच प्रशिक्षण संस्था मजबूत करण्यावर या आधुनिकीकरण योजनेद्वारे भर देण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. पाकिस्तानची ISI ही गुप्तचर यंत्रणा मोबाईल ॲपद्वारे भारतीय सुरक्षा दलाची हेरगिरी करत असल्याची माहिती केंद्रीय गृहराज्यमंत्री हरिभाऊ चौधरी यांनी आज लोकसभेत दिली. मोबाईल यंत्रणेला नुकसान पोहोचवणारे मालवेअर ISI पाठवत असल्याचं त्यांनी सांगितलं.
राज्यसभेत आज तृणमूल काँग्रेसच्या सदस्यांनी सभात्याग केला. बेशिस्त वर्तनाबद्दल तृणमूल काँग्रेसचे सदस्य सुखेंदू शेखर रॉय यांना सभापतींनी काल निलंबित केलं होतं. त्याचा निषेध हे सदस्य करत होते. डेरेक ओब्रायन यांनी शून्य प्रहरात हा मुद्दा उपस्थित केला. आपले सहकारी रॉय हे केवळ आपल्या जागेवरूनच मुद्दा उपस्थित करत होते, मात्र इतर सदस्य हौद्यात उतरून घोषणाबाजी करत होते, असं ओब्रायन यांनी सांगितलं. मात्र सभापतींच्या निर्णयाबद्दल आपण बोलणार नाही, असं उपसभापती PJ Kurian यांनी सांगितलं. त्यानंतर तृणमूल काँग्रेसच्या सदस्यांनी सभात्याग केला. कोहिनूर हिरा भारतात परत आणून तो जगन्नाथ मंदिराकडे सुपूर्द करावा अशी मागणी बिजू जनता दलाच्या भूपेंदर सिंह यांनी केली. उच्च न्यायालयात अधिक न्यायाधीश नेमावेत अशी विनंती संयुक्त जनता दलाच्या शरद यादव यांनी केली. त्याला माकपच्या सीताराम येचुरी यांनी पाठिंबा दिला. सदस्यांच्या भावना कायदा आणि न्याय मंत्र्यांपर्यंत पोहोचवल्या जातील, असं संसदीय कार्य राज्यमंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांनी सांगितलं. देशाच्या दहशतवाद विरोधी सुरक्षा यंत्रणेत गंभीर त्रुटी असल्याचं पठाणकोट हल्ल्यासंदर्भातल्या संसदीय स्थायी समितीनं म्हटलं आहे. पठाणकोट हवाई तळाभोवतालचं सुरक्षा कवच पुरेसं नव्हतं, तसंच संरक्षण भिंती भोवतीही मजबूत सुरक्षा व्यवस्था नव्हती, असं मत संसदीय समितीनं नोंदवलं आहे. अतिमहत्वाच्या व्यक्तींसाठी ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी करारातल्या कथित भ्रष्टाचाराप्रकरणी माजी हवाई दल प्रमुख SP त्यागी यांची आजही चौकशी करण्यात आली. त्यागी यांची काल सीबीआयनं चौकशी केली होती. त्यावेळी या व्यवहारातल्या मध्यस्थाशी त्यांचे कथित संबंध, इटलीचे कथित दौरे, हेलिकॉप्टर खरेदीच्या विशिष्ट निकषांमध्ये केलेले बदल आणि त्यांच्या नातेवाईकांशी असलेले संबंध याबाबत त्यांच्याकडे विचारणा करण्यात आली. सुमारे 3600 कोटी रुपयांच्या या व्यवहारात इटलीतल्या हेलिकॉप्टर उत्पादन कंपन्यांनी एका मध्यस्थामार्फत भारतीय अधिकाऱ्यांना कथित लाच दिली होती, असा दावा इटलीतल्या मिलान न्यायालयानं केला आहे. या निवेदनात त्यागी यांचा अनेकदा उल्लेख करण्यात आला आहे. सीबीआयनं त्यागी यांच्यासह इतर 13 जणांविरुद्ध या प्रकरणी खटला दाखल केला आहे. या प्रकरणातली वस्तुस्थिती आणि तपशीलवार घटनाक्रमासह सर्व बाबी उद्या संसदेसमोर मांडणार असल्याचं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी जाहीर केलं आहे. उत्तराखंडमध्ये राष्ट्रपती राजवट हटवण्याच्या उत्तराखंड उच्च न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या केंद्राच्या याचिकेवरची सुनावणी सर्वोच्च न्यायालयानं उद्यापर्यंत पुढे ढकलली. या प्रकरणावर आज दुपारी 2 वाजता सुनावणी अपेक्षित होती. मात्र या पीठातल्या न्यायाधीशांपैकी न्यायमूर्ती शिवकीर्ती सिंग वैद्यकीय प्रवेश परीक्षेच्या याचिकेवरच्या सुनावणी प्रक्रियेत गुंतल्यामुळे न्यायालयानं ही सुनावणी पुढे ढकलली. त्यापूर्वी आज सकाळी उत्तराखंड प्रकरणावर संक्षिप्त सुनावणी दरम्यान न्यायालयानं स्वतःच्या देखरेखीखाली उत्तराखंड विधानसभेत विश्वासदर्शक प्रस्तावाच्या व्यवहार्यतेबाबत केंद्राकडे विचारणा केली आहे. या संदर्भात केंद्र सरकारकडून योग्य त्या सूचना घेऊन न्यायालयाला उद्या माहिती देण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं अटर्नी जनरल मुकुल रोहतगी यांना दिलेत.
दुष्काळी परिस्थितीची हाताळणी करणाऱ्या सर्व मंत्रालयांनी वित्त विधेयकाला मंजुरी मिळाल्यावर राज्यांसाठी अतिरिक्त निधी जारी करावा, असे निर्देश केंद्रीय मंत्रिमंडळ सचिव PK. Sinha यांनी दिले आहेत. 13 राज्यांचे मुख्य सचिव, पेयजल आणि सांडपाणी, ग्रामीण विकास मंत्रालय, भूसंपदा जलसंपदा विभाग आणि शहर विकास मंत्रालयांचे सचिव तसंच इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नवी दिल्ली इथं झालेल्या बैठकीत सिन्हा यांनी हे निर्देश दिले. केंद्र आणि राज्य सरकारांनी परस्पर समन्वयानं एकात्मिक कृषी योजना तयार करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. दुष्काळी स्थितीची हाताळणी करण्यासाठी आणि पावसाच्या पाण्याचा योग्य वापर आणि साठवण करण्यासाठी तसंच जलसंधारणाच्या उपाययोजना राबवण्यासाठी या निधीचा वापर होण्याची अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. पावसाळा तोंडावर आला असल्यानं ही पावलं उचलणं आवश्यक असल्याचं मत सिन्हा यांनी व्यक्त केलं. प्रधानमंत्री मुद्रा योजना, खेड्यांचं वाढतं विद्युतीकरण, स्वस्त दरात LED बल्बचं वितरण यासह आपल्या सरकारची लक्षणीय कामगिरी जनतेपर्यंत पोहोचवण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजपा खासदारांना केलं आहे. भाजपा संसदीय मंडळाच्या बैठकीत ते आज बोलत होते. भाजपा अध्यक्ष अमित शहा यांच्यासह पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते. जनतेप्रती केलेल्या वचनांची आपल्या सरकारनं पूर्तता केल्याचं पंतप्रधान यावेळी म्हणाले. ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी कंत्राटाचा मुद्दाही या बैठकीत चर्चेला आल्याचं समजतं. भारतीय जनसंघाचे संस्थापक सदस्य बलराज मधोक यांना या बैठकीत श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. वैद्यकीय तसंच दंतवैद्यकीय अभ्यासक्रमांसाठी स्वतंत्र प्रवेश परीक्षा घ्यायची मागणी करणाऱ्या महाराष्ट्रासह काही राज्य सरकारं आणि खासगी वैद्यकीय महाविद्यालयांच्या याचिकांवरची सुनावणी सर्वोच्च न्यायालयानं येत्या गुरुवारपर्यंत पुढे ढकलल्याचं वृत्त नुकतंच हाती आलं आहे. विविध बँकांचे 9,400 कोटी रुपये बुडवल्याचा आरोप असलेले उद्योगपती विजय माल्या यांनी राज्यसभा सदस्यत्वाचा राजीनामा राज्यसभेचे सभापती हमीद अन्सारी यांच्याकडे पाठवला आहे. राज्यसभेच्या आचारसंहिता समितीनं गेल्या आठवड्यात मल्ल्या यांचं सदस्यत्व रद्द करण्याचा निर्णय घेतला होता आणि त्यावर आज समितीच्या बैठकीत शिक्कामोर्तब करण्यासाठी चर्चा होणार होती. त्या पार्श्वभूमीवर मल्ल्या यांनी राजीनामा सादर केला आहे. या समितीकडेही त्यांनी आपल्या राजीनाम्याच्या संदर्भात पत्र पाठवलं आहे. सध्याच्या घडामोडी पाहता आपल्याला न्याय मिळू शकणार नाही असं वाटत असल्याचं मल्ल्या यांनी पत्रात म्हटलं आहे. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर आणि कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्येच्या तपासाबद्दल असमाधान व्यक्त करत मुंबई उच्च न्यायालयानं संबंधित तपास संस्थांना फटकारलंय. दाभोलकर यांच्या हत्येचा तपास सीबीआयकडे असून पानसरे हत्येचा तपास विशेष तपास पथक करत आहे. या दोन्ही हत्यांच्या तपासात काय प्रगती झाली याचा सविस्तर अहवाल येत्या 23 जूनपर्यंत देण्याचे आदेश न्यायालयानं या दोन्ही तपास संस्थांना दिले आहेत. तपास कार्यात कोणाचा दबाव येत असेल तर त्याची माहिती न्यायालयाला द्या असं सांगत तपास संस्थांच्या अहवालातून नवीन काहीच माहिती पुढे येत नाही याबद्दल त्यांनी खेद व्यक्त केला.
दाभोलकर आणि पानसरे कुटुंबियांनी केलेल्या याचिकांवर न्यायमूर्ती सत्यरंजन धर्माधिकारी आणि न्यायमूर्ती शालिनी फणसाळकर जोशी यांच्या खंडपीठानं सुनावणी दिली. पुणे परिसरात अवैध धंदे करणाऱ्यांवर कठोर कारवाई करून अवैध धंद्यांचा बिमोड करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. वारंवार कारवाई करूनही असे धंदे पुन्हा सुरू करणाऱ्यांवर तडीपारीसारखी प्रतिबंधात्मक कारवाई करा, असंही त्यांनी म्हटलं आहे. लोकशाही दिनाच्या निमित्तानं मंत्रालयानं व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. लोकशाही दिनात राज्यातल्या मुंबई, उपनगर, पुणे, नाशिक, अहमदनगर, बीड, लातूर, अकोला, नागपूर, भंडारा, अमरावती, नंदुरबार, जळगाव इथल्या 24 तक्रारींचा निपटारा करण्यात आला. उत्तराखंडच्या जंगलातला वणवा आणि अलीकडेच ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात लागलेल्या आगीच्या पार्श्वभूमीवर अशा आगींना प्रतिबंध करणाऱ्या तंत्रज्ञानाच्या खरेदीचे प्रस्ताव वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांकडून मागवले आहेत. जंगलातल्या आगीची हाताळणी करण्यासाठी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर होणाऱ्या संशोधनाचा अभ्यास करण्याचे निर्देशही त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत. केवळ 3 तासात विहीर खणण्याची क्षमता असलेली 12 कोटी रुपयांची यंत्र कर्नाटकनं खरेदी केली आहेत. या यंत्रांची माहिती घेण्याचे निर्देशही वनमंत्र्यांनी दिले आहेत. राज्यातल्या दुष्काळी स्थितीच्या पार्श्वभूमीवर ही यंत्र उपयुक्त ठरू शकतील असं मत त्यांनी व्यक्त केलं. राज्यातल्या सर्व व्याघ्र प्रकल्पात जलसंधारणाची कामं हाती घेऊन ती 31 मे पर्यंत पूर्ण करावीत असे आदेश वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिले आहेत. मंत्रालयात आयोजित वनमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली व्याघ्र संवर्धन प्रतिष्ठान नियामक मंडळाच्या बैठकीत ते बोलत होते. वाघ जगण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व गोष्टींची पूर्तता वेळेत आणि वेगानं व्हावी अशा सूचना त्यांनी दिल्या. व्याघ्र प्रकल्पांसाठी उपलब्ध करून दिलेला निधी पूर्णत्वानं खर्च व्हावा, तसंच पेंच व्याघ्र प्रकल्पाप्रमाणे इतर व्याघ्र प्रकल्पात तज्ज्ञांची नियुक्ती करावी असं मुनगंटीवार यांनी यावेळी सांगितलं. ऊर्जा क्षेत्रात देशाला सक्षम करण्यासाठी केंद्र सरकारनं अनेक महत्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतले. केंद्र सरकार आपल्या कारकिर्दीची 2 वर्ष पूर्ण करत असताना या काळात ऊर्जा क्षेत्रात राबवलेल्या निर्णयांचा घेतलेला हा मागोवा.
ऊर्जा म्हणजे देशाच्या प्रगतीचा आधार. हीच बाब लक्षात घेऊन ऊर्जा सुरक्षिततेसाठी केंद्र सरकारनं गेल्या 2 वर्षात अनेक महत्त्वाची पावलं उचलली आहेत. साहजिकच 2015-16 या वर्षात देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच विजेची मागणी आणि पुरवठा यातली तफावत सर्वात कमी म्हणजे केवळ 2.1% इतकी कमी झाली. यापूर्वी 2014च्या एप्रिल महिन्यात ही तफावत 5.4% इतकी होती. केंद्र सरकारनं सर्वप्रथम ऊर्जा उत्पादन वाढवण्यावर भर दिला. या प्रयत्नांतर्गत 2013-14 या वर्षातलं वीज उत्पादन 967.15 अब्ज युनिट वीज उत्पादनाच्या तुलनेत 2015-16 मध्ये सुमारे 1108 अब्ज युनिटपर्यंत वाढलं. केंद्र सरकारनं देशभरात अखंडित वीज पुरवठा उपलब्ध करण्याच्या उद्देशानं वीज केंद्रांना कोळशाचा पुरवठा करण्यामध्ये तत्परता दाखवली. वीज केंद्रांना पुरेशा प्रमाणात कोळसा उपलब्ध होत राहावा यासाठी पारदर्शक पद्धतीनं कोळसा खाणींचा लिलाव केला गेला. त्यामुळे देशांतर्गत कोळसा उत्पादनात 8.6% ऐतिहासिक वाढ होऊन तब्बल 28,000 कोटी रुपयांची बचत झाली. आता सरकार पुढल्या 2 ते 3 वर्षात कोळशाची आयात जवळजवळ बंद करण्यासाठी प्रयत्नशील आहे. त्यामुळे दरवर्षी 40,000 कोटी रुपयांची बचत होणार आहे. 2014 या वर्षात 7 दिवसांपेक्षा कमी कोळशाचा साठा असलेल्या ऊर्जा केंद्रांची संख्या 66% इतकी होती. 2016 मध्ये ही संख्या शून्यावर आणण्यात आली आहे. याचाच अर्थ असा की सध्या असं कोणतंही वीज केंद्र नाही जिथं 7 दिवसांपेक्षा कमी साठा आहे. अमेरिका, ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड सहित इराक आणि संयुक्त अरब अमिरातीबरोबर तेल आणि नैसर्गिक वायूच्या पुरवठ्यासंदर्भात भारत दीर्घ मुदतीचे महत्त्वाचे करार करणार आहे. ऊर्जा सुरक्षेसाठी भारतानं संयुक्त अरब अमिरातीबरोबर महत्त्वाचा करार केला आहे. त्या अंतर्गत अमिरात आपला तेल साठा भारतात ठेवेल, त्या बदल्यात या साठ्यातला 2/3 साठा भारत मोफत वापरू शकणार आहे. अपारंपरिक ऊर्जा क्षेत्रामध्ये भारतानं आतापर्यंतची सर्वात जास्त क्षमता गाठली आहे. 2015-16 या वर्षात ती 24,172 मेगावॉट एवढी वाढली आहे. औष्णिक ऊर्जा उत्पादनात 7.42%, जलविद्युत निर्मितीमध्ये 6.11% तर अणुऊर्जा निर्मितीमध्ये 3.58% वाढ झाली आहे. गेल्या 2 वर्षात ऊर्जा उत्पादनात लक्षणीय वाढ दिसून येते. 2014-15 मध्ये 8.43% तर 2015-16 मध्ये 5.6% इतकी वाढ झाली आहे. एकूणच देशाच्या ऊर्जा उत्पादनानं मोठी झेप घेतली असून त्यामुळे देशाच्या प्रगतीचा वेग वाढला आहे.
पत्रकार आणि पत्रकारेतर कर्मचाऱ्यांसाठी मजेठिया वेतन आयोगाच्या शिफारशी लागू करण्याबाबतच्या अधिसूचनेची अंमलबजावणी करण्यासाठी 8 दिवसात समितीची स्थापना करावी असे निर्देश कामगार मंत्री प्रकाश मेहता यांनी दिलेत. मजेठिया वेतन आयोगाच्या शिफारशी लागू करण्याबाबत मंत्रालयात झालेल्या आढावा बैठकीत ते बोलत होते. या समितीत 5 शासकीय अधिकारी, 5 वृत्तपत्रांचे व्यवस्थापकीय प्रतिनिधी, 5 पत्रकारांचे प्रतिनिधी आदींना प्रतिनिधित्व दिलं जाईल असं मेहता यांनी यावेळी सांगितलं. गावांचा विकास झाला तरच देशाचा विकास शक्य होणार आहे. गावांच्या विकासात ऊर्जा उपलब्धतेचं महत्त्व लक्षात घेऊन केंद्र सरकारची प्रत्येक गावातल्या प्रत्येक घरात वीज पोहोचवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न सुरू आहेत.
सध्याच्या काळात ऊर्जेचं महत्त्व अनन्यसाधारण असून ग्रामीण भागाच्या विकासामध्ये ऊर्जेची उपलब्धता महत्त्वाची ठरते. प्रत्येक गावाला प्रगतीपथावर नेण्यासाठी प्रत्येक गावात वीज पोहोचवण्याचं लक्ष्य केंद्र सरकारनं निर्धारित केलं आहे. त्यासाठीच दीनदयाळ उपाध्याय ग्रामज्योती योजना सरकारनं सुरू केली आहे, जिच्या माध्यमातून कृषी आणि बिगर कृषी क्षेत्रात वापरली जाणारी वीज असं वर्गीकरण करता येऊ शकेल. गावातल्या ऊर्जा वितरणाच्या तंत्रज्ञानातही सुधारणा करण्याचे प्रयत्न करता येणार आहेत. तसंच प्रत्येक गावातल्या प्रत्येक घरात वीज जोडणी उपलब्ध होणार आहे. या कामाला गती देण्यासाठी केंद्र सरकारनं 1000 दिवसांच्या आत म्हणजेच 1 मे 2018 पर्यंत ज्या गावात आजपर्यंत वीज पोहोचलेली नाही अशा 18,452 गावांमध्ये वीज पोहोचवण्याचं लक्ष्य ठेवलं आहे. दीनदयाळ उपाध्याय ग्रामज्योती योजना सुरू होऊन जास्त काळ झाला नसला तरी या योजनेअंतर्गत आतापर्यंत 7,445 गावांमध्ये वीज पोहोचली आहे. प्रत्येक गावातल्या प्रत्येक घरात वीज पोहोचवण्याच्या उद्देशानं या योजनेला अधिक गतिमान करण्यासाठी ग्राम विद्युत अभियानाच्या माध्यमातून लक्ष ठेवण्यात येत आहे. दीनदयाळ उपाध्याय ग्रामज्योती योजनेअंतर्गत ऊर्जा मंत्रालयानं 921 प्रकल्पांना मंजुरी दिली आहे. त्याद्वारे देशातल्या वीज नसलेल्या 1,21,225 गावांमध्ये वीज पोहोचू शकते. तसंच मोजक्याच भागात वीज पुरवठा उपलब्ध असणाऱ्या 5,92,779 गावांसाठी संपूर्ण विद्युतीकरणाचं काम करण्यात येत आहे. गावातल्या दारिद्र्य रेषेखालील 397.45 लाख कुटुंबांना मोफत वीज पुरवठा करण्यात येत आहे. घराघरात वीज पोहोचवण्यासाठी सरकारनं विजेच्या वितरणावर विशेष भर दिला आहे. यावर्षी वीज वाहिन्यांच्या जाळ्यामध्ये आतापर्यंतची सर्वाधिक वाढ झाली आहे. 2013-14 या वर्षात 16,743 सर्किट किलोमीटर लांबीच्या वीज वाहिन्या होत्या, तर 2015-16 मध्ये त्यात वाढ होऊन 28,114 सर्किट किलोमीटर लांबीच्या वीज वाहिन्यांचं जाळं निर्माण झालं. देशातला कोणताही गाव अंधारात राहू नये, तसंच प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षण मिळावं आणि त्याला तंत्रज्ञानाचे फायदे मिळावे यासाठी केंद्र सरकारचा हा प्रयत्न आहे. कारण गावांचा विकास झाला तरच देशाचा विकास शक्य होणार आहे.
पुण्यातल्या FTIIला तब्बल 9 ते 10 महिन्यांनंतर पूर्ण वेळ संचालक मिळाले असून आज नवनियुक्त संचालक भूपेंद्र कॅन्थोला यांनी पदभार स्वीकारला. त्यानंतर त्यांनी FTIIमधल्या विविध विभागांची पाहणी करून माहिती घेतली. कॅन्थोला हे 1989च्या माहिती सेवेतले अधिकारी आहेत. यापूर्वी ते दूरदर्शनच्या दिल्ली मुख्यालयात कार्यरत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मन की बात या कार्यक्रमाच्या प्रक्षेपणाच्या व्यवस्थापनाची जबाबदारी त्यांनी सांभाळली.
डायरेक्टरेट ऑफ फिल्म फेस्टिव्हल्सच्या माध्यमातून राष्ट्रीय पुरस्कार आणि चित्रपटांच्या संदर्भातील इंडियन पॅनोरमा विभागाचं काम आणि लोकसभा टीव्हीचंही काम त्यांनी पाहिलं आहे. क्रीडा क्षेत्रातल्या प्रतिष्ठेच्या राजीव गांधी खेलरत्न पुरस्कारासाठी बीसीसीआय अर्थात भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं भारतीय कसोटी क्रिकेट संघाचा कर्णधार विराट कोहलीच्या नावाची शिफारस क्रीडा मंत्रालयाकडे केली आहे. तसंच अर्जुन पुरस्कारासाठी अजिंक्य रहाणेच्या नावाची शिफारस केली आहे. 4 वर्षांनंतर पहिल्यांदाच बीसीसीआयनं ही नामांकनं पाठवली आहेत. इतर क्रीडा मंडळं आणि संघटनांकडूनही आपापल्या खेळाडूंची नामांकनं पाठवण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. खेलरत्न पुरस्कारासाठी आतापर्यंत नेमबाज जीतू राय, स्क्वॅशपटू दीपिका पल्लिकल, ॲथलीट टिंटू लुका आणि गोल्फ खेळाडू अनिर्बान लाहिरी यांचं नामांकन झालं आहे. अर्जुन पुरस्कारासाठी धावपटू ललिता बाबर आणि OP Jay Shah, नेमबाज PN प्रकाश आणि अपूर्वी चंडेला, तिरंदाजी लक्ष्मीराणी मांझी यांची नामांकनं मिळाली आहेत. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरनं रिओ ऑलिम्पिकमध्ये सदिच्छा दूत बनण्याची तयारी दर्शवली आहे. भारतीय ऑलिम्पिक संघटनेनं अभिनव बिंद्रा, सचिन तेंडुलकर आणि संगीतकार AR Rahman यांच्याकडे रिओ ऑलिम्पिकमध्ये सदिच्छा दूत बनण्यासंदर्भात विचारणा केली होती. त्याला अभिनव बिंद्रानं सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. रिओ ऑलिम्पिकसाठी अभिनेता सलमान खान याची सदिच्छा दूत म्हणून नियुक्ती झाल्यानंतर ज्येष्ठ ॲथलीट मिल्खा सिंग आणि कुस्तीपटू योगेश्वर दत्त यांनी नाराजी व्यक्त केली होती. त्यामुळे वाद निर्माण झाल्यानंतर क्रीडा क्षेत्रातल्या व्यक्तींची नियुक्ती सदिच्छा दूत म्हणून करण्याचा सूर व्यक्त झाला होता. हवामान. येत्या 24 तासात विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात राज्याच्या उर्वरित भागातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट राहण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. वैद्यकीय प्रवेशासाठी स्वतंत्र परीक्षा घेण्याची मागणी करणाऱ्या राज्यांच्या याचिकेवरची सुनावणी सर्वोच्च न्यायालयानं गुरुवारपर्यंत पुढे ढकलली. आपल्या पक्षाच्या खासदाराच्या निलंबनावरून तृणमूल काँग्रेस सदस्यांचा राज्यसभेत सभात्याग. ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी प्रकरणी माजी हवाई दल प्रमुख SP त्यागी यांची सीबीआयकडून आजही चौकशी. उत्तराखंडमध्ये राष्ट्रपती राजवटीबाबतच्या उच्च न्यायालयाच्या आदेशाला आव्हान देणाऱ्या केंद्र सरकारच्या याचिकेवरची सुनावणी सर्वोच्च न्यायालयानं पुढे ढकलली. दाभोलकर आणि पानसरे हत्या प्रकरणाच्या तपासावरून मुंबई उच्च न्यायालयानं तपास संस्थांना फटकारलं. सरकारची कामगिरी जनतेपर्यंत पोहोचवण्याचं पंतप्रधानांचं भाजपा खासदारांना आवाहन. आणि रिओ ऑलिम्पिकसाठी क्रिकेटपटू सचिन तेंडुलकरही सदिच्छा दूत.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.